नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन MASHALKAR आपला स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 14 फेब्रुवारी आणि पहिल्यांदा ज्याही शेतकऱ्यांना माल विक्री करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले लिलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. तर माल विक्री करण्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. और जो भी व्यापारी को दुबई, श्रीलंका और बांग्लादेश में ट्रेड करना है और मेरे से प्याज खरेदी करना है, आप मुझसे संपर्क कर सकते हैं. तर ह्या व्हिडिओमध्ये जसं तुम्ही टायटल आणि थंबनेलमध्ये पाहिलात, जे बांगलादेशचे व्यापारी आहेत काझी इस्लाम नावाचे, त्यांच्यासोबत माझा काय संवाद झाला हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जे सोलापूर मार्केट आहे, सोलापूर मार्केटमध्ये आवक आणि बाजारभावाची काय परिस्थिती आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अजून एक गोष्ट, जे आपलं युट्यूब चॅनल आहे आता जवळपास 5000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. आपलं शेतकरी परिवार खूप आपल्याला सपोर्ट करत आहे, प्रेम दाखवत आहे. असं तुम्ही सपोर्ट करा आणि प्रेम दाखवा. आणि मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी 10,000 सबस्क्रायबर आपले पूर्ण होतील, मी एक गरजू शेतकरी किंवा एक शेतकरीला मदत करेन, 10,000 रुपयाची मदत करेन. मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. आणि ज्या ज्या दिवशी 10,000 आपले सबस्क्रायबर पूर्ण होतील त्या दिवशी मी ते पण व्हिडिओ अपलोड करेन. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा, म्हणजे आपण एका गरजू शेतकरीला व एक कोणत्याही एका शेतकरीला सपोर्ट करूया. अजून एक गोष्ट, उद्या 15 फेब्रुवारी महाशिवरात्री दिवशी आपण इंस्टावर पण आपलं पेज सुरू करणार आहे. आणि त्याचा हेतू म्हणलं तर जे यूट्यूबवर शेतकरी आहेत किंवा जे नवीन पिढी आहे ते इंस्टाग्रामवर जास्त सक्रिय असते, जास्त ऍक्टिव्ह असते, तर त्यांच्यासाठी आपण जे युवा पिढी आहे त्यांच्यासाठी जे कांद्याचे बाजारभाव आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि त्यांनाही कांदा मार्केटमध्ये काय घडामोडी घडत आहेत हे कळावं म्हणून आपण इंस्टावर पण पेज सुरू करणार आहे. तर तुम्ही जसे युट्यूबवर आपल्याला सपोर्ट केलात, प्रेम दाखवलात, तसंच इंस्टावरचे पेज ओपन केल्यानंतर त्याला पण तुम्ही सपोर्ट करा. MASHALKAR ONION असं मी इंस्टावर पेज सुरू करणार आहे, तर तुम्ही त्यालाही सपोर्ट करा असं मी आशा करतो. आणि आता आपण ह्या व्हिडिओला तुम्ही सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, जे तुम्ही टायटल आणि थंबनेलमध्ये वाचलात. आता बांगलादेशचे जे व्यापारी आहेत काझी इस्लाम नावाचे, त्यांनी मला कॉलवर माझं सकाळी त्यांच्यासोबत संवाद झालं. त्यांनी म्हणले मला जे BNP हे सध्या तिथं BNP party आहे तिथून निवडून आले आहे. बांगलादेशमध्ये 200 प्लस जे सीट आहेत तिथून त्यांनी बहुमताने निवडून आलेत. आणि त्यांनी म्हणले हे सरकार खूप चांगले आहे. जे पहिला युनुसची सरकार होती ते म्हणजे भारत विरोधी होती, किंवा जे पण ट्रेड होते, कांदा म्हणा, कांदा बटाटा, परत मिरची म्हणा, टमाटा म्हणा, हे जे पण ट्रेड होते व इतर ट्रेड म्हणा, इतर गोष्टीला त्यांनी विरोध करत होते. खूप त्यांचा म्हणजे निगेटिव्ह पॉइंट ऑफ व्ह्यू होतं, म्हणजे निगेटिव्ह विचार होते भारताबद्दल, ट्रेडबद्दल भारतासोबत. आणि जे व्यापारी आहेत त्यांनी काय म्हणले, BNP ही पार्टी खूप चांगली आहे, ट्रेड व्यवस्थित होतील, सुरळीत ट्रेड होतील आणि व्यवस्थित आपलं जे पण भारत आणि बांगलादेशचं जे पण रिलेशन आहे किंवा नातं आहे ते व्यवस्थित सुरू होईल. जसं पहिला जेव्हा शेख हसीना जे पूर्व प्रधानमंत्री होते त्यांच्यासोबत जसं रिलेशन होतं बांगलादेश आणि भारताचं, तसंच आता परत सुरू होईल असं ते बांगलादेशी व्यापारी मला सांगितले. तर असं खुशखबरी आहे, व्यवस्थित ट्रेड सुरू झाल्यानंतर जे आपले इथले शेतकरी आहेत त्यांना खूप फायदा मिळेल त्या गोष्टीचा. आणि कालच्या दिवशी मला एक शेतकऱ्याने कॉल लावले, त्यांनी मला हे प्रश्न विचारले की बांगलादेशमध्ये आता सरकार बदलले आहे, तुम्ही युट्यूबवर सांगितलं होतं की एकदा सरकार बदलल्यानंतर निर्यात सुरू होईल. तर मी तुम्हाला सांगतो, हे पण मी प्रश्न त्यांना विचारलो, त्यांनी म्हणले आता सध्या बांगलादेशमध्ये कांदाचे उत्पादन खूप आहेत आणि ते वर्षभर चालेल एवढं त्यांच्याकडे साठा अवेलेबल आहे, कांदाचा पुरवठा व्यवस्थित आहे त्यांच्याकडं. तर ह्या वर्षी सध्या तर त्यांना कांद्याची गरज नाही असं म्हणून त्यांनी सांगितले. तर जेव्हा कांद्या निर्यात बद्दल काय अपडेट येतील त्यांना मी विचारून तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच. आणि जे बांगलादेशचं अपडेट होतं ते झालं. आता मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं फेब्रुवारी महिन्यामध्ये आता जवळपास रमजान महिना आलाय, आता आज 14 तारीख. आता मार्केटमध्ये आवक वाढलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की आवक इलेक्शनच्या वेळेमध्ये, इलेक्शनच्या आठवड्यामध्ये बाजारभाव चढतील. तसं 25 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेले होते, 25, 22 रुपये, 23 रुपये असं बाजारभाव होते. आता तुम्हाला सांगतो ते बाजारभाव 2-3 रुपयांना डाऊन झालेले आहेत आणि हे ट्रेंड आता सुरू झालेलं आहे. तुम्हाला सांगितलं होतं रमजान महिन्यामध्ये, रमजान महिन्याच्या पहिला बाजारभाव स्थिर होतील किंवा डाऊन होतील हे तुम्हाला सांगितलेलं होतं. ते मी थोड्या दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलो होतो जे रमजान महिना सुरू होणार आहे आणि बाजारभाव रिव्हर्स होतील, तर आता ते ट्रेंड सुरू होताना दिसत आहे. तुम्हाला सांगतो थोड्या दिवसापूर्वी इलेक्शन सुरू होते, इलेक्शनच्या वेळेस सोलापूर मार्केटमध्ये आवक खूप कमी झालेली होती, त्यावेळेस बाजारभाव चढलेले होते. आणि तुम्हाला सांगतो ते थोड्या दिवसासाठी होते. मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं मी की बाजारभाव 25 रुपयापर्यंत गेले, 23 रुपये, 22 रुपये, 25 रुपये असं बाजारभाव उंच गेलेले होते. आणि आता जसं जसं रमजान महिना जवळ येत आहे, रमजान काय तर 18 तारखेपासून रमजान सुरू होणार आहे, तर तुम्हाला सांगतो त्यावेळेस बाजारभाव स्थिर राहतील किंवा डाऊन राहतील असं बाजारभावाचा ट्रेंड राहणार आहे. आणि त्यावेळेस पण काय बदल घडलं किंवा निर्यातचं काय अपडेट आलं तर मी तेव्हा पण सांगेन तुम्हाला.
पण आता सध्या तर असं परिस्थिती आहे, पूर्ण बाजारभाव आवकवर अवलंबून राहणार आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये 450 गाडी आवक आहे, तरी पण बाजारभाव 19 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. बाजारभावामध्ये 2-3 रुपयाची तूट तुम्ही पाहू शकता. मागच्या आठवड्याच्या प्रमाणात ह्या आठवड्यामध्ये तुम्ही 2-3 रुपयाची तूट पाहू शकता. तर सोलापूर मार्केटमध्ये तुम्हाला सांगतो, आवक तुम्ही स्थिर ठेवा, 300 गाडीच्या आत आवक ठेवा, म्हणजे बाजारभाव सर्व शेतकऱ्यांना व्यवस्थित मिळतील. आता जे सोलापूर मार्केटचा आवक आणि बाजारभावाची काय परिस्थिती आहे तुम्ही जाणून घ्या. आज सोलापूर मार्केटमध्ये 450 गाडीची आवक झालेली आहे आणि आता बाजारभाव तुम्ही जाणून घ्या. जे लाल कांदा आहे, डॉलर साईज 17 ते 18 रुपये, मुक्कल साईज 15 ते 16 रुपये, मीडियम साईज 13 ते 14 रुपये, गोल्टा साईज 10 ते 12 रुपये, गोल्टी साईज 7 ते 9 रुपये आणि जे डॅमेज क्वालिटी कांदा आहे 1 ते 5 रुपये आणि जे ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे 5 रुपये ते 10 रुपये आणि जे सुपर क्वालिटी कांदा आहे, जे म्हणजे बिग साईज, हे 18 ते 20 रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. जे फुरसुंगी आणि गरवा कांदा आहे, गरवा कलर कांदा, हे तुम्ही 2 रुपये बाजारभाव थेट पाहू शकता. जे पंचगंगा आहे, तुम्ही बाजारभाव 15-16 रुपये, 17 रुपये हायेस्ट पाहू शकता. आणि जे फुरसुंगी आणि गरवा कलर कांदा आहे, तुम्ही 17 ते 18, 19, 20 रुपयापर्यंत बाजारभाव तुम्ही पाहू शकता. सोलापूर मार्केटमध्ये 2 ते 3 गाडीची आवक तुम्ही पांढऱ्या कांद्याची पाहू शकता. जे डॅमेज क्वालिटी कांदा आहे, म्हणजे नासलेला कांदा किंवा हिरवा पिवळा कांदा, हे 1 रुपये ते 5 रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. जे ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी म्हणलं तर थोडं कच्चं भिजलेलं हिरवं पिवळं कांदा हे ॲव्हरेज क्वालिटीमध्ये येत आहे, पण थोडं ड्राय असलेलं कांदा ॲव्हरेज क्वालिटीमध्ये तुम्हाला सांगतो, साईज व्यवस्थित असलं तर 5 रुपये ते 10-11 रुपयेपर्यंत बाजारभाव पाहू शकता. जे चांगलं क्वालिटी कांदा आहे, व्यवस्थित आहे, ड्राय आहे, पण थोडं त्याला डागलेलं आहे, तर तुम्ही 10 रुपये ते 14 रुपये असा बाजारभाव पाहू शकता. आणि जे सुपर क्वालिटी कांदा आहे, जर साईज व्यवस्थित असली, पांढरा शुभ्र कांदा असला तर 14 रुपये ते 16 रुपये तुम्ही बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याला पाहू शकता. असं सोलापूर मार्केटचं बाजारभाव होतं. तर एवढंच अपडेट होतं. सोलापूर बाजार येथील व इतर देशातील अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनल Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.